AG Creation YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. त्याचा गोलाकार कापून घेतलेला आहे, त्यामधून त्याला बाहेर काढून लोकरने गुंडाळून घेतलेले आहे. दोन छोट्या आकारामध्ये राऊंड कापून घेतले आहे आणि ते एकाला एक चिपकवून घेतले आहे. त्यानंतर त्याला लोकरने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गुंडाळून घेतलेले आहे. दोन कलरचा वापर केलेला आहे. गोलाकार आकाराला मी छानपैकी कलरची लेस लावून घेतलेली आहे. तसेच कॉफीच्या ग्लासला डेकोरेट करून एकाला एक चिपकून घेतले आणि वरचा भाग दिसू नये म्हणून कपडा वापरून घेतलेला आहे. कागदही वापरू शकता. त्याचप्रमाणे त्याला लेस लावून घेतली आहे, एक पट्टी तयार केलेली आहे. तसेच ताराला हिरव्या कलरची लोकर गुंडाळून घेतलेली आहे आणि त्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आकार दिलेला आहे. तसेच जो आपण गोल राऊंड तयार केलेला होता त्याला हे सर्व छान अशा जागा सोडून डेकोरेट करून घेतलेला आहे. साच्यावरून मी फुलं तयार करून घेतली आहे आणि ती जागा सोडू सोडू चिपकवून घेत आहे. या साच्यावरच्या फुलांचा मी व्हिडिओ नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. सर्व तयार झाल्यानंतर आपल्याला ते पाठीमागे चिपकवून घ्यायचं आहे आणि जी पट्टी तयार केली होती तीही वरून चिपकून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आता आपण चिमणी तयार करणार आहोत. त्यासाठी मी एक पृष्ठ घेतला आहे आणि त्याला 15 वेळा राऊंड मारलेले आहे आणि ते मधातून कट करून घ्यायचे. अशाच प्रकारे आपल्याला जांभळा, पिवळा आणि पांढरा कलर घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही कोणताही कलर वापरू शकता. मी त्याला एकाचे दोन पुन्हा कट करून घेतलेले आहे आणि दोन्ही विरुद्ध बाजूला बांधून घ्यायचे आहे. ते बांधून झाल्यानंतर आपल्याला कागदाचा गोळा करून घ्यायचा आहे छोटासा आणि जांभळा कलर मधात टाकून त्या गोळ्यावरून पांढऱ्या कलरला उचलून घ्यायचा आहे आणि त्याला तेथे बांधून घ्यायचं आहे. ते बांधून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा जो जांभळा कलर आहे त्याला मागून ओढून घ्यायचा आहे आणि मागून ओढून झाल्यानंतर त्याला तेथे बांधून घ्यायचं आहे. तसेच मी चोच करण्यासाठी घेतलेली आहे लाल कलरची लोकर. त्याच्या टोकाला आपण लावणार आहे ग्लू. त्याने छान असा टोक काढणार आहे त्याचं. दोन्ही बाजूने हे करून झाल्यानंतर आपल्याला मधातल्या बाजूला त्याला पुन्हा ग्लू लावायचा आहे आणि दोन्ही भाग जवळ घेऊन त्याला चोचीच्या ठिकाणी चिपकवून घ्यायचं आहे. आपल्या चिमण्या तयार आहे. तसेच त्याला आपण जे तयार केलं होतं त्यावर ठेवून घ्यायचं आहे. तर आपली चिमणीचं छान असं डेकोरेशनचं तयार झालेलं आहे. आपण याला घरात कुठेही डेकोरेट करू शकतो. तर आपला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.